नमस्कार. कला, क्रीडा, शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्राचा मैत्रीपूर्ण मिलाप अर्थात फ्रेंडशीप दापोली. गेली 29 वर्ष फ्रेंडशीप दापोली विविध क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. फ्रेंडशीप दापोलीचा पहिला उपक्रम अर्थात निमंत्रितांचे रंगावली प्रदर्शन. यावर्षी त्रिपोरी पौर्णिमेचे औचित्य साधून सालाबादप्रमाणे या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. सतत 29 वर्ष हा उपक्रम दापोलीमध्ये आज तगायत सुरू आहे. दापोली तसेच परिसरातील अनेक रसिक प्रेक्षक या प्रदर्शनाची आतुरतेने वाट पाहत असतात. यावर्षीच्या प्रदर्शनामध्ये श्रीयुत संजय महाकाळ यांनी साकारलेली ही श्री गणरायाची मूर्त. दरवर्षी स्थानिक कलाकारांबरोबरच घाटकोपर मुंबई येथील कलासाधना या संस्थेचे कलाकारही या प्रदर्शनामध्ये सहभागी होत असतात. यावर्षी प्रथमेश भोगले यांनी साकारलेली जय मल्हार ही रंगावली. त्याचप्रमाणे सिद्धेश भोगले मुंबई ठाणे या कलाकारांनी भक्तिरसामध्ये शैव वैष्णवांचा रंगलेला हा मेळा येथे साकारलेला आहे. लोअर परेल मुंबई येथील सायली चव्हाण यांनी कारुण्य रसात रंगलेल्या तरुणीची ही व्यक्तिरेखा साकारलेली आहे. भांडूप मुंबई येथील श्रुती कृपाल यांनी नारीची व्यथा दर्शवणारी ही अप्रतिम अशी रंगावली साकारलेली आहे. त्याचबरोबर मुंबई येथील स्पंदन मुंढे यांनी धर्मवीर श्री संभाजी महाराज यांची व्यक्तिरेखा, बाल व्यक्तिरेखा या ठिकाणी साकारलेली आहे. त्याचबरोबर स्थानिक कलाकारांमध्ये शकुनदेव महाकाळ यांनी कैलासवासी डॉक्टर मोहन गुजर यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करणारी ही रंगावली साकारलेली आहे.
स्थानिक कलाकार स्वप्नील भांबीड यांनी ब्ल्यू व्हेल या खेळावरती आधारित ही अप्रतिम अशी रंगावली दरवर्षी श्री नामदेव मंदिर या ठिकाणी हे प्रदर्शन आयोजित करण्यात येतं. याही वर्षी याच ठिकाणी हे प्रदर्शन दिनांक 12 नोव्हेंबर 2017 या कालावधीपर्यंत सकाळी 10 ते रात्र 9 या कालावधीमध्ये सर्वांसाठी खुले असेल. दापोलीतील एक हरहुन्नरी कलाकार प्रवीण वेळणसकर यांनी कोकणातील अग्रगण्य दैनिक सागर याचे संपादक कैलासवासी निशिकांत उर्फ नाना जोशी यांची साकारलेली ही रंगावली, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्याचप्रमाणे सिने कलाकार विनोद खन्ना यांनाही ही प्रशांत डिके यांनी अर्पण केलेली भावपूर्ण श्रद्धांजली. कुमारी दिव्या धायगुडे, तन्वी कोळंबे आणि ऋतू सुवरे यांनी साकारलेला हा कन्हैया. तसेच कौशिक देवघरकर यांनी अर्धविद्वांचे दर्द झेलणारे गाव दर्दपोरा हा विषय आपल्या रंगावलीमधून साकारलेला आहे. यावर्षीचा माय कोकण या पाक्षिकाचा मानाचा पुरस्कार फ्रेंडशीप दापोली या संस्थेला जाहीर झालेला आहे. तोच विषय घेऊन संदीप सुवरे यांनी साकारलेली ही रंगावली रावल्या. सुनील कोळंबे या दापोलीतील कलाकाराने आदिवासी जीवन दर्शवणारी ही रंगावली या प्रदर्शनामध्ये साकारलेली आहे. तर प्रवीण वेळणसकर या कलाकाराने लागीर झालं जी या मराठी सिरियलमधील ही व्यक्तिरेखा शितल्या आणि अजया. पाण्याने नखशिखांत भिजलेला हा बालक साकारलेला आहे अमित रेमजे या कलाकाराने. तर कटप्पा साकारलेला आहे स्वप्नील शिंदे या कलाकाराने.
रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हा प्रश्न पडावा अशी राज्यामध्ये प्रत्येकाला भेडसावणारी समस्या साकारलेली आहे आपल्या आगळ्या वेगळ्या विषयामधून शकुनदेव महाकाळ यांनी. आपल्या दापोलीतीलच एक कलाकार VP Tamhankar यांनी साकारलेली ही साबण शिल्प. 3D रंगावली हा विषय घेऊन सुरेंद्र नांदिवकर यांनी साकारलेला हा बालक, तर नंदकुमार झाडेकर यांनी हा 3D विषयामधील साकारलेला कुत्रा. सौ दीप्ती महाकाळ यांनी साकारलेली ही दोन कोंबडीची पिल्लं. फ्रेंडशीप दापोली या संस्थेचे अध्यक्ष विकासजी रळेकर यांच्या कुशल नेतृत्वाखाली हे प्रदर्शन दापोलीकरांसाठी एक आकर्षणाचे केंद्र ठरलेलं आहे. आपण सर्वांनी या प्रदर्शनाचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.